मित्रांनो, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे मुंब्र्यातले आमदार जितेंद्र आव्हाड साहेब यांना तुळजापूरमध्ये तुळजापूरमधल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मंदिर परिसरात त्यांना अडवण्यात आलं, त्यांच्या गाडीला घेराव घालण्यात आला, घोषणाबाजी करण्यात आली आणि जितेंद्र आव्हाडांना इजा पोहोचवण्यासाठी जो काही सर्वतोपरी प्रयत्न करण्यात आला तो करण्यात आला. जितेंद्र आव्हाड यांचं खरं तर तुळजा भवानीच्या मंदिराशी जे कनेक्शन आहे ते थोडं वेगळं आहे, ते मी पुढे जाऊन तुम्हाला सांगतोच. पण जितेंद्र आव्हाडांना तिथं कार्यकर्त्यांनी भाजपच्या का अडवलं हा पहिला विषय. जितेंद्र आव्हाडांची सततची विधानं ही हिंदू विरोधी असतात का? आणि हिंदू विरोधी या विधानांमुळे जितेंद्र आव्हाड नेहमीच वादविवाद चर्चेमध्ये सामील होतात आणि ते तसेच राहतात. ते प्रकरण नक्की काय होतं? जितेंद्र आव्हाडांना कशामुळे तिथं अडवण्यात आलं, त्यांनी काय विधान केलं होतं आणि ही सगळा विषय संपूर्णपणे काय आहे हे जाणून घेणार आहोत आपण पुढच्या चार मिनिटात. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. मित्रांनो, जितेंद्र आव्हाड हे मुंब्रा कळव्याचे आमदार, ठाणे जिल्ह्यातला मुंब्रा कळवा हा मतदारसंघ. या ठाणे जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि भाजपने सगळीकडं आपली कात टाकली, पण मुंब्रा आणि ठाण्यात, मुंब्र्यात आणि कळव्यात जितेंद्र आव्हाडांना पर्याय उभं करू शकले नाही. ना भाजप करू शकलं, ना एकनाथ शिंदे त्या ठाण्याचे सर्वेसर्वा असताना सुद्धा ते एक जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात उमेदवार देऊ शकले नाहीत किंवा तिथं ताकदही कोणाला देऊ शकले नाहीत. हा सगळा विचार, हा सगळा पूर्णपणे जर विचार आपण केला तर समजून जाऊ शकतो की मुंब्र्यामध्ये जितेंद्र आव्हाडांची ताकद किती आहे. या जितेंद्र आव्हाडांच्या विरोधामध्ये त्यांचाच एक नजीब मुल्ला नावाचा कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेसने उभा केला, पण त्यालाही काय पाच पन्नास हजार मतं मिळाली, पण तोही शरद उलट सगळ्यात जास्त मार्जिनने ह्यावेळेस जितेंद्र आव्हाड तिथं जिंकून आले. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, अजून पुढे जाऊन तुम्हाला एक सांगतो की जितेंद्र आव्हाडांचा तिथला जो मतदार मतदार आहे तो बऱ्यापैकी त्यांना तिथं मॉमेडियन वोटर्स खूप आहेत, म्हणजे मुस्लिम मतदार खूप आहेत आणि त्यांच्या विरोधात उभा असणारा मतदार सुद्धा मुस्लिमच होता, तरीही तो निवडून आला नाही, तिथे जितेंद्र आव्हाड निवडून आले. त्यांनी त्यांच्याच या मतदारसंघामध्ये तुळजा भवानीचं प्रति तुळजापूरचं जे मंदिर आहे ते उभारलेलं आहे. आता त्याची प्राणप्रतिष्ठा केली वगैरे शरद पवारांच्या हस्ते, तेव्हाही वादाचे वादच सगळीकडे वादाच्या भोवऱ्यात ते अडकले होते.
ते कसं केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी काय पद्धतीने सगळ्या गोष्टी केल्या आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. पण हा वाद नेमका कशामुळे झाला हे महत्त्वाचं समजून घेणं गरजेचं आहे. ज्या तुळजाभवानी मंदिराचं खूप दिवसांपासूनचा हा सगळा विषय म्हणजे अ, तुळजाभवानी मंदिर अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ते मंदिर त्या ठिकाणी स्थ- अ, स्थायी आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये येतं, तुळजापूर तालुक्यामध्ये येतं, म्हणून ते तुळजाभवानीचं मंदिर, तुळजाभवानीच्या मंदिरावरून तुळजापूरला अ, तालुका पडला आणि ते खूप लोकांचं अ, म्हणजे आजही अ, अनेकांचं ते खूप जीवातलं आपण जे म्हणतो ना की अ, खूप लोकं त्याला मनापासून ब- भक्तीनं भावानं जातात. असं अनेकांना ते तीर्थक्षेत्र म्हणून त्या ठिकाणी अ, तुळजाभवानीच्या मंदिराची ख्याती आहे. पण सध्याच्या राज्य सरकारच्या काही धोरणांमुळं तुळजाभवानी मंदिर ज्या ठिकाणी बांधलं गेलेलं आहे किंवा ज्या ठिकाणी त्याचा प्रवेशद्वार आहे, ज्या ठिकाणी त्याच्या आतल्या मूर्तीचं स्ट्रक्चर असेल, या सगळ्या गोष्टी नवीन आराखडा बनवायचा म्हणून राज्य सरकारनं हे सगळं मोडीत काढण्याचा प्रयत्न केल्याचा असा जितेंद्र आव्हाडांचा त्या ठिकाणी संशय आहे. किंवा जितेंद्र आव्हाडांचं त्याच्यावरती अ, <clears throat> असं विधान आहे की ज्या पद्धतीनं म्हणजे जसं तिथं अ, पहिलं जे काय काय होतं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ती तुळजा भवा तुळजाभवानीचं मंदिर असेल. त्या मंदिरात जसं आहे तसंच राहू द्या, जोपर्यंत ते स्ट्रक्चर तसं आहे तसंच राहू द्या. परंतु मंदिर अ, उभारणीसाठी अ, हजारो कोटी खर्च करून त्याचा जो आराखडा उभा केला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये मंदिर त्या जागेवरून हलवण्याचा प्रयत्न होतोय. तिथली अ, जी अ, तलवार आहे ती इकडून तिकडे नेण्याचा प्रयत्न होतोय आणि या सगळ्यावरती आवाज उठवण्यासाठी आज तुळजापूरच्या दौऱ्यावरती हे जितेंद्र आव्हाड गेले. परंतु जितेंद्र आव्हाडांची नेहमीच विधानं ही हिंदू विरोधी असतात. सनातन अ, धर्माला अ, नेहमीच ठेच पोहोचवणारे असतात. त्यांचं अ, म्हणजे अगदी राम मांसाहारी होतापासून जे काय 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 त्यांनी सांगितलं, राम बहुजनी होता वगैरे वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टींमुळे जितेंद्र आव्हाड हे नेहमीच हिंदुत्ववाद्यांच्या अ, म्हणजे डोक्यात राहणारे एक व्यक्ती आहेत. सो त्याच्यामुळे आज त्यांना त्या मंदिर परिसरामध्ये अडवलं होतं. पोलिसांच्या सतर्कतेमुळे पुढचा विषय टळला, कारण तिथं भाजपची कार्यकर्ते म्हणजे तिथला जो अ, स्टँडिंग जे आमदार आहेत राणा जगजितसिंह पाटील हे त्या ठिकाणी तिथले असल्यामुळं तिथे त्यांचा कार्यकर्त्यांचा ओढा खूप आहे. सो त्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांची गाडी अ, पूर्णपणे घेरली होती. परंतु पोलीस प्रशासनाच्या काही अ, गोष्टींमुळे त्या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांवरती जो हल्ला होणार होता तो वाचला असं. आणि ज्या मग पुढं तिथून ते जितेंद्र आव्हाड बाहेर पळाले, म्हणजे तिथून बाहेर पळाले, बाहेर कसं तरी निघलं पाहिजे या गोष्टीतून ते बाहेर आले. परंतु हे जे झालं ते थोडंसं लोकशाहीच्या विरोधातच आहे. म्हणजे अ, कारण शेवटी कोणाला बोलण्याचा अधिकार असतो, परंतु बोलताना सुद्धा यांनी तारतम्य पाळगाव बाळगावं हेच या ठिकाणी सांगण्याचा उद्देश. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.